पाच आमदारांच्या पोस्टरला जोडे मारत कोळी समाजाचं आंदोलन जातीच्या दाखल्यांचं वाटप न झाल्यास मुख्यमंत्र्यांना आषाढीच्या महापूजेपासून रोखू एकोणीशे पन्नास सालापूर्वीचे पुरावे असताना देखील जातीचे दाखले मिळत नसल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत कोळी समाजाची बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं त्या बैठकीच्या माध्यमातून समाजाला न्याय मिळणार होता मात्र काही आदिवासी आमदारांनी त्या बैठकीला विरोध केला आणि ती बैठक रद्द केल्याच्या निषेधार्थ सोलापुरात आमदारांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करण्यात आलंय तसेच जातीच्या दाखल्यांचं वाटप न झाल्यास मुख्यमंत्र्यांना आषाढीच्या महापूजेपासून रोखू असा इशारा यावेळी देण्यात आला आलाय

नुकतंच आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यासोबत मिटिंग होती आदिवासी आमदारांच्या दबावामुळं ती मिटिंग कॅन्सल झाली लवकरात लवकर कॅन्सल केलेली मिटिंग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लावावी अन्यथा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला विठ्ठलाची महापूजा होऊ दे करू देणार नाही आणि समजा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पूजेला आले तर कायदा सुव्यवस्था काय बिघडली तर ह्याची सगळी जबाबदारी सरकारची राहील कारण हे पंचवीस आमदार आम्हाला बोगस मानणारे कोण मुळात हेच बोगस आहेत ह्यांना कुणी अधिकार दिला हे का हायकोर्ट आहे का राष्ट्रपती आहेत ह्यांच्या आदेशानं आमच्या मीटिंगे कॅन्सल करायचा अधिकार ह्या मुख्यमंत्र्यांना कुणी दिला त्यामुळं आमच्या ह्या आंदोलनाकडं आमच्या मागणीकडं कर दुर्लक्ष करणाऱ्या सरकारला आम्ही येणाऱ्या काळामध्ये गाडणारच आहे पण लवकरात लवकर ह्या सरकारला वाचायचं असेल तर आमची अन्यथा आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणार नाही जय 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 सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे झालेल्या आंदोलनात आमदार मंजुळा गावित आमदार किरण लहामटे आमदार आमशा पाडवी आमदार हिरामन खोसकर आमदार सुनील भुसारा यांच्या पोस्टरला जोडेमार करत कोळी समाजाच्या वतीने निदर्शन करण्यात आली या आमदारांच्या विरोधात प्रचार करून यांना विधानसभा निवडणुकीला पाडू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था सौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत साडेचार हजार मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बाल संगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबीर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश एस आय सी डब्ल्यू ए ए बीसीए न्यूज चॅनल मध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे चौघुम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या महाविद्यालयाचे वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिन्यांना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकिली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतली जात आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतली जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा पत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचे शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस